काल हे वासरू आपल्या गोशाळेमध्ये माझा मित्र सिद्धेश आणि ओमकार हे रात्री घेऊन आलेत अकरा वाजता. हे वासरू त्यांना काल आपला आलेवाडी घाट आहे त्या घाटामध्ये सोडलेल्या अवस्थेत सापडलं. ते ओरडत होतं, ते त्यांना आवाज आल्यामुळे थांबले. बघितलं तर हे छोटंसं वासरू आहे, अगदी मोजून एक चार पाच दिवसाचं हे वासरू आहे, दूध पितं वासरू. म्हणजे त्याची नाळही अजून सुकलेली नाही. हे एवढ्या दोन तीन दिवसाच्या वासराला कुठल्या शेतकऱ्यानं दूध पाजावं लागते म्हणून घाटामध्ये सोडून दिले. त्याला शेतकरी म्हणताच येणार नाही. तर हे असेच तिथं सोडून देण्यामागचा त्याचा उद्देश हाच की ह्याच्या वाटीचं जे दोन तीन लिटर दूध असेल ते दूधही विकून त्याला त्याचे पैसे कमवायचे असतील. आणि हे खोंड असल्यामुळं ह्याचा उपयोग काय नाही आहे, म्हणून शेतकरी हे अशा कृत्य करतात. तर माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की असं करायचं असेल तर तुम्ही काहीच सांभाळू नका, आणि सांभाळायच्याच असतील तर त्याच्यासाठी <clears throat> सिमेन वगैरे पण आहेत, जे फक्त त्याच्यामध्ये गाईच किंवा कालवडच होऊ शकते असे सिमेन पण बाजारात विकत भेटतात. बाराशे ते सतराशे रुपये किमतीचे ते सिमेन असतात. ते सिमेन भरा, म्हणजे हे अशी व कुठेही वास वाऱ्यावर सोडायची वेळ यायची नाही. आणि ह्या अशा छोट्या छोट्या वासरांना उपाशी मरावं लागणार नाही. पाठीमागे पण एक दोन महिन्यापूर्वी आम्हाला त्याच आलेवाडी घाटात एक दोन वासरं भेटली, पण ती त्याची थोडीशी आम्हाला उशिरा माहिती मिळाल्यामुळं ती वासरं एक दोन तीन दिवस भुके वाचून मेली. म्हणजे त्यांना काही दूध पण भेटलं नाही, पाणी पण भेटलं नाही. ज्या वेळेला आम्हाला समजलं त्यावेळेला आम्ही बघायला गेलो तर ते दोन्ही वासरं मरून गेली होती भुके वाचून. तर हे आपल्या शेतकऱ्याचं काम नाही, आणि जे सांभाळणारे जे आहेत असे कृत्य करतात ते शेतकरी नसून कसाई आहेत. तर अशा काही जी लोकं असतील त्या गावामध्ये कुठला शेतकरी असं कृत्य करत असेल तर त्याला जागीच रोका आणि त्याला सांगा की हे असं करू नका. त्यापेक्षा तुम्ही एक तीन चार महिने त्याला दूध पाजा, गवत खायला लागल्यावरती त्याला तुम्ही गोशाळेमध्ये सोडू शकताय.